मी ना अमोलला सांगितलेलंच नाही की आम्ही येतोय म्हणून, आणि त्याला नाही सांगितलं होतं नाही येते नाही येते. त्याने दहा पंधरा वेळेस फोन केले आम्हाला. आता डायरेक्ट जाऊन त्याला सरप्राईज देऊ आणि त्याची रिॲक्शन बघू. पुण्याला आला, पुण्याला आला, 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 आला. आला का? तर काय ही बर्थडे गर्ल जिचा बर्थडे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायची देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो आज आहे अंशिकाचा बर्थडे, म्हणजे माझ्या माम भावाच्या मुलीचा बर्थडे. तर आज आम्ही भालगावला चाललोय. त्याच्या पहिले माझ्या एक मित्राच्या गावाला पण चाललोय, पंढरनाथच्या. त्यांच्या गावाला आहे ना आज काहीतरी काय असतं मम्मी, भंडारा कशाचा असतो? दुवादशीचा भंडारा असतो. मम्मी तिकडे, बट मला जस्ट क्लिक झालं मग मी लगेच सांगितलं. आणि आता शॉपवरचे गाईज पण आवरताय सगळे. ए शॉपवरचे गाईज म्हशीच आवरा लवकर. आणि आरोहीचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे. बच्चे कंपनी पण आलेली आहे. तुमची मजा आहे रे भाऊ, मागच्या हप्त्यात पण फिरायला भेटलं, ह्या हप्त्यात पण फिरायला भेटतंय. माधवी मजाच मजा आहे, शाळेला सुट्टा मारायला भेटता. हर्षदची सगळ्यात जास्त मजा. हा हर्षद, त्यांना तरी एक वेळेस दुःख होईल शाळेत न गेल्याचं, पण तुला कधीच होणार नाही का?
कस काय
होईल दुःख?
होईल ना.
हे घ्यायचंय बरं का गाडीत, लक्षात ठेव. आणि आरोही मॅडम सुद्धा या ठिकाणी फॉर्मल वेअर करून, असं कसं घातलं खाली कुर्ती, खाली डॅमेज पॅन्ट
दुसरी पॅन्टच नव्हती मला म्हणून घातली.
का बरं? दुसरा पॅन्ट कुठे गेला होता?
फाटली होती.
हम्म, पाटली होती. आणि मम्मीचं पण आवरलं या ठिकाणी.
आणि दादा माईक घेतला का?
हा माईक घेऊन टाकू ना सोबत, माईक घेऊन टाका रे. ए बर्थडेला जाण्यासाठी एक्साइटेड आहे की नाही?
खूप एक्साइटेड आहे.
मग ओरडा ना जरा. <laughs> चला
तुझी बॅग घे ना, साईड बॅग, साईड बॅग घे तुझी.
कोणती?
म्हणजे त्यात तुझं चार्जर हे बरोबर बसून जात.
अभिषेक चालता? अरविंद चालतोय ना? स्कूबी खाऊन घे बाई, तुला लय मोठं पाणी लय मोठं खायचं टाकून दिलेलं आहे. आणि जाण्याच्या पहिले ना मी मस्तपैकी दूध वगैरे पिऊन घेतोय, कारण आहे ना आम्हाला लय दूर जायचं आहे अजून मित्राच्या गावाला. ते ऑलमोस्ट इथून आहे ना किती किलोमीटर येईल आरोही? मला असं वाटतं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किलोमीटर येईल. हा ना मम्मी, पंढरनाथचं गाव किती येईल? सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किलोमीटर ना? तर आता आहे ना अरविंद आणि मी ना प्रॉपरली गाडी एकदा पुसून घेतोय, कारण गाडी आहे ना काल उभी होती ना म्हणून खराब झाली, नाही तर गाडी एकदम चांगली होती. बारीक बारीक पाऊस पडला ना की लगेच डाग पडता गाडीला. आणि आरोही आणि ते ना बाकीचं गाडीत सामान ठेवून घेत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आम्ही कुठे कुठे बाहेर फिरायला निघायचं म्हटलं ना की गणपती बाप्पा मोरया म्हणतो आणि मगच पुढे प्रवास करतो. तर जाता आता म्हटलं एकदा गाडीमध्ये सीएनजी वगैरे टाकून घेऊ, कारण सीएनजी अवेलेबलच होतं आणि आम्हाला संकेतला सुद्धा पिकअप करायचं होतं. आता एकदा सीएनजी टाकल्यानंतर संकेतला पण पिकअप करून घेऊ. तर काही तेव्हा असं असतं सीएनजीचं, थोडं दूर थांब रे अरविंद, दूर थांब. तो जर निसटलं ना एवढं लागतं ना, लय प्रेशर असतं त्याच्यात. तर आता आहे ना संकेत वगैरे पण गाडीत आलेला आहे आणि संकेत आहे ना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणार आहे गाईज लवकरच. मुख्यमंत्र्याची बहीण आमच्या गाडीत आहे आणि मुख्यमंत्र्याच्या बहिणीला दीड हजार रुपये येणार आहे. आणि संकेत संकेत थोडी स्पेशल बहीण आहे, मला असं वाटतं संकेतला तीन हजार रुपये येतील, दोन बहिणीचे मिळून येतील त्याला.
पण संकेत आल्यावर मूड फ्रेश झाला ना, आपण हसलो किती वेळानंतर. बघ, अरे तारीफ केली तुझी, त्याला पण प्रॉब्लेम.
आता आहे ना आम्ही पंढरनाथच्या गावाला चाललेलो आहे केरळाला. तिथं आम्हाला ना जेवण करायचंय द्वादशीचं. तिथं जेवण वगैरे झालं ना की मग मावशीला पिकअप करायला जायचंय. माझ्या मावशीचं गाव इकडे पाठीमागं नेल्लोडला. मग तिथे ना थोडंसं शेतात बितात फिरू, त्यांच्या व्हिडिओ वगैरे काढू. आरोहीला व्हिडिओ काढायचे तिच्या आयडी साठी तर, आणि एखादा लागला तर व्हिडिओ मी पण काढून घेतो. तर काही आता मी पंढरनाथच्या गावाकडे आलेलो आहे. हा आहे पंढरनाथ, ज्याचं नाव मी पंढरनाथ ठेवलंय. ऍक्च्युली नाव काय रे तुझं? निवृत्ती.
निवृत्ती पांढरे.
तो निवृत्तीचा भाऊ आहे. काय त्याचं नाव? इकडे ना पुढं लय लास्ट तुझंच की तुला बघायला आले पाहुणे. हा नंतर पोरगी बघायला गेल्यावर कसं करशील रे? जी फॅमिली आहे, मस्त घर बांधलं रे इकडे शेतात, टेन्शन नाही तुला. आपण येऊन एक दिवस सुट्ट्या घालवायला इकडं. हा अरविंद, हा नॉनव्हेज खातो का पण तो?
चिकन बिकन बनव.
नाव निवृत्ती सोपान, मला नाही वाटत नॉनव्हेज वगैरे खातो ते. खात नाही ना? कोणीच नाही खात ना घरात? वाटलंच मला. तू खातो नॉनव्हेज?
नाही.
कोणीच नाही खात ना?
पप्पा नाही खाता ना?
हा तुम्ही नाही खात?
नाही.
पप्पा ते खाते, तुम्ही खात नाही?
म्हणजे मी बाबा ते खात नाही, पप्पा ते खात.
अरे कमालच आहे. उलट कोणा मायबाप खात नाही, पोरं खाते. तुमचं उलट आहे. <laughs> तुमचे मम्मी पप्पा खाते आणि तुम्ही खात नाही का मग? जाऊ दे, आम्हाला तर चालतं ना. अरविंद खरंच आपण इकडे चुलीवर एक दिवस घेऊन येऊ मस्त सगळेजण, आहे की नाही?
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात नाही.
दिवाळीच्या.
हा मम्मी बनवत असेल ना? नाही बनवलं तर आपण बनवू सगळे मस्त पैकी. हर्षद तू थांबितच थांबून घे त्या दादाला सोबती.
थांबू का? शेतात काम करेल मी.
हा करशील का? जाय ए, याला एक काम दे रे शेतातलं, जाय बरं. एक काम करून दाखव शेतातलं, जाय. शेण फेकायला नाही त्याला खरं.
शेण.
जाय जाय.
नाही नाही, ते नाही येत, ते नाही.
मग तू म्हणशील हे नाही येत ते नाही येत, सगळे नाटकच करशील.
एक कोळी.
चला भूक लागली का? जाने का ऊपर? चला. तर आता आहे ना आम्ही गच्चीवरती आलेलो. अरविंद खरंच रे इथं बेतलंय भारी होईल हा. काही बनवायचं म्हटलं किती मस्त. विचार कर ना, आजूबाजूला पूर्ण शेती आहे. म्हणजे असं बरं झालं त्यांनी रोडच्या लगत नाही बांधलं, कारण ना रोडच्या लगत जर असतं ना तर बाजूला रोड आला असता, डिस्टर्ब झाला असता. इथं बाजूला आजूबाजूला पूर्ण शेती आणि मधोमध घर आहे. आता आहे ना इथं वरती एकदा आहे ना उपवास सोडून घेऊ, जेवण वगैरे करून घेऊ, कारण आता आहे ना खूप जास्त भूक लागली आहे. बेटो बेटो खाने को बेटो.
वास काय भारी येतोय.
आपण एकाचीच घेऊ ना.
नाही नाही उपवासाला सेपरेट सेपरेट जावं लागतं ना. हा ना मम्मी, मला कालच माहित झालं असं, नाही तर मलाही नव्हतं माहिती. तर आता ना पोटभर जेवण झालंय. माझं आवडलं ना जेवण? पोट भरलं ना? आता मलमल नाही होणार ना गाडीत? तिला लय मळमळ होती गाडीत. आवडलं ना जेवण झालं, पोटभर जेवण आता सगळ्यांचं.
हो, एक नंबर.
ते बघा गुलाबाचं.
हा गुलाबाचं फुल आहे तिथं.
इथं लिंबू पाणी पण पिलं मस्त पैकी. लिंबू किती भारी होते ना तिथं, मस्त पाणी होतं त्याच्यात.
हा एकदम पाणी होतं त्याच्यात, उन्हाळ्यात नाही राहत पण त्याच्यात. <laughs>
दसऱ्याला ते झाड देत, ते झाड बघ तेवढं इथं.
आपट्याचं. हम्म हर्षद आंबे बघितले का?
हा, चढू का झाडावर?
ते पडला होत तो एक दाखव कल्याणी एक मिनिट. वाव ए बघ ना, कापून काढले बरं लागते. हम्म.
नुसत्या का भात सोबत खाल्ला असतं.
हा का? मग आता परत जेवती का?
नाही.
<laughs> हा बा, किती आंबे घेतले आम्ही. बाबा बाबा, मज्जाच मज्जा आहे तुमची आता.
हा आंबा बघा, इतका छोटा पण पिकेले.
हो, पिकेले खरं पिकेले काय?
हम्म.
एक दिला ना पिकेल तुला.
कापू आपण त्याला.
तू गेलास कुठं वर तोडायला त्याला?
त्या दादाने दिले.
अरे नाही, तोडलं मी.
असेल असेल याच्यात असेल.
त्याच्यामध्ये असं.
आम्ही ना खूप वेळपर्यंत तिथं बसलो, गप्पा वगैरे मारल्या, आंबे वगैरे घेतले आणि आता फायनली पूर्तता केली आहे मावशीच्या गावाला. आम्हाला आधी मावशीच्या गावाला जायचं आहे, तिथून मावशीला पिकअप करायचं आहे, तिथं व्हिडिओ वगैरे काढू. तर आता आहे ना मामाच्या गावाकडे जाता आता आहे ना आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो सीएनजी वगैरे टाकून घेण्यासाठी आणि आम्हाला मावशीच्या गावाकडे जायचं होतं, बट मावशीच फाट्यावर येऊन थांबलेली आहे. मावशीला मे बी आयडिया नव्हती, तर आता मावशीला फाट्यावरनच घेऊन जाणार आहे. आणि ज्यांना कोणाला फाटा माहित नाही ना त्यांना सांगतो, फाटा म्हणजे चौक असतो जिथून पुढं गाव असतं. नाही, इकडे केवढं मोठं मशरूम आहे ते. अरे मशरूम आहे ना ते.
नाही हो, हे गावठी मशरूम असं.
अरे पण ते केवढं आहे ते, एवढं बघ ना.
मशरूम नाही दादा, म्हणे वेगळं काहीतरी आहे.
अरे पण मशरूमच आहे ना भावा ते. अरे तिथे एवढं मोठं मशरूम होतं, पण मम्मी म्हणते ते मशरूम नाहीये. काय मम्मी मग ते?
मशरूम नाही, ते जमिनीतून येत असतं ते उगून. म्हणजे खूप दिवस झाले एखादी वस्तू अशी सडून पडली, खोड वगैरे असं, तर त्याच्यातून उगून येत.
हा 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 मी बघितलेलं आहे, लिंबाच्या झाडाच्या खोडाला पण लय येत होते ना.
हा, खोडाला येत.
हा, मला वाटायचं तेच मशरूम आहे, पण मशरूम वेगळं राहतं.
मशरूम वेगळे.
हा, एखादी वस्तू खूप सडून जुनी झाली ना, तेव्हा उगून येत असं खोडातून वगैरे असं उगून येत.
मशरूम छोटे छोटे राहतं.
ते मंकी ड्रंग नाहीये का त्या त्या कार्टून मध्ये ते मशरूम वर कुदता आता ते तसं असतं का मशरूम?
ओके मॅडम. हा,
ते छत्रीवाणी असं
मंकी अँड ट्रंक
कलर कलरफुल असतो.
कलरफुल नसतं, व्हाईट कलरचं असतं छोटस.
आपल्या गोबी राहते कट्टा गोबी त्या टाईप मध्ये असेल ते.
नाही, ते बटन मशरूम वेगळे, ते खायचे राहतात.
छोटं राहतं बटन.
हे असे शेतात वगैरे आहे ना, वेगवेगळे पण मशरूम येतात, ते विषारी राहतात ते ते नाही खात.
ते पण खाता, ते पण खाता, पण त्याला स्वच्छ करण्याची एक पद्धत असते वेगळी.
हा, काहीतरी करावं लागतं त्याला.
हा, त्याच्या म्हणजे खाता बरेच लोक.
बटन मशरूम सगळ्यात भारी आणि अं, हे राहतं, हेल्दी राहतं.
आणि ते ते मशरूम कशात उगवता? भुसामध्ये. भुसा असतो आपल्या गव्हाचा, त्याच्यात उगवतात ते.
हम्म.
ते खायला लागत मशरूम.
मम्मी, आपल्याला मावशीच्या गावाला जायचं होतं, मावशीने धोका दिला आपल्याला. थांबा, आता मावशीची मजा घ्यावं लागेल. मावशी, आम्हाला येऊ द्यायचं नव्हतं काय?
आ, ग फाट फाट्यावर या म्हणे.
मावशी, मी म्हणलं मम्मीला की आपल्याला तिथं जायचं या पोरांना ड्रॅगन फ्रूट आणि ते पाहायचं होतं, म्हटलं फिरायचं होतं थोडस, तुम्ही तिथे येऊन बसले.
जायचंय. हा. तू असं कुठं म्हणलं की मी आम्हीच तिथे आम्ही येणार आहे म्हणलं तिथं.
मी मम्मीला निघतानाच म्हणालो,
कधी? तू ऐकतच नाही व्यवस्थित फोनवर.
नाही ग बाई.
मम्मी म्हणे मावशी लय घाई झाली म्हणे माहेराला जायची.
हा. मी काय म्हणलं, हा, पोरं काय म्हणे, आम्हाला ड्रॅगनची शेती पाहिजे.
नाही, ड्रॅगन फ्रूट पाहिजे म्हणे आम्हाला.
हा,
म्हटलं चला मग.
यायचं होतं त्यांना. मग म्हणलं, म्हणून तुला काय म्हणलं, तर आम्ही केरळ येऊन निघलो का तुला तू रेडी राह फक्त आवरून.
बरं जाऊ दे ना, आता माहेराला जायसाठी फाट्यावर येऊन थांबले, आता गाडीत तर बसा बसा मग गाडीत.
चालेल ना मग.
गोलू तू पुढे. आम्ही ना अमोलला सांगितलेलंच नाही की आम्ही येतोय म्हणून, आम्ही त्याला नाहीच सांगितलं होतं नाही येते नाही येते. त्याने दहा पंधरा वेळेस फोन केले आम्हाला. आता डायरेक्ट जाऊन त्याला सरप्राईज देऊ आणि त्याची रिॲक्शन बघू. तो लय शॉक होणार आहे आपल्याला बघून, कारण त्याला असं वाटतंय की आपण घरीच आहे. ए आमल्या, हा, आम्ही भामटे का तू भामटे रे? इकडे आम्ही भामटे का तू भामटे? हा
अरे रे, मला सकाळपासून घुमते माहितीये का, किती कॉल केला.
सकाळ पुण्याला आलो.
आला आला आला
अरे भाऊ मग
आला आला का चिखला चिखला आला का आला का उचल रे दादा.
अरे हे नको रे, हे नाही नाही
धर चिखला घे, चिखलाच घे.
नको.
माझं काय कपड्यात दुकानच तुम्हाला पाडलं ते. चिखलात आला तू आणि मुंबईवर आलो तुझ्या बड्डेला.
अरे फोन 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 करू करू परेशान झालो माहिती का यात
हा आणि ते पण मुंबईहून कोण आलं तुझ्या बड्डेला?
आलते भाऊ.
हा ते काही ठरणच नाही, पाऊस पडत होता. पाऊस का तुझ्यावर पडत होता काय?
अरे मी तुमचा विचार केला पण ते
फोन तर
काही विचार नाही केला आम्हाला.
उलट जाऊ द्या.
केला मी त्याला रस्त्यात मी त्याला मेसेज टाकला की ये म्हणलं.
आम्ही प्रायव्हेट कॅब केली, कॅब साडेतीन हजार रुपये घातले तिथे यायला.
तेच मी नंतर इत- मी यांचा ब्लॉग बघून इतका पश्चाताप केला अकेल्यामध्ये पण.
हा पंचवीस हजार केला म्हणे बामट.
काय पाच हजार केला रे तू?
अरे खरंच बरं जाऊ दे. धन्यवाद माझ्या बर्थडेला आल्याबद्दल.
तुझ्या काय तू बड्डेला? आता बड्डेला येत आम्ही आता आयुष्यात.
हा ना, जा तिकडे जा हॅपी
हॅपी बर्थडे.
याला बोलायचं नाही रे कोणी.
बर्थडे. पागल झाला ते हॅपी बर्थडे करता आता.
तुला किती फोन केले ते सकाळपासून
आणि
किती फोन केले?
फोन
त्या दिवशी मी किती फोन केले रे तुला, किती मेसेज केले, जागचा हल्ला नाही.
आणि तुला किती
मी लगेच त्याची आडूपार
अरे वा,
अरे ये
करत होतो. ये म्हटलं अमोल आम्ही एवढ्या दुरून तुझ्या बर्थडे साठी येतोय,
अरे माहितीये का काय झालं खरंच त्या दिवशी मला टॉन्सिल बी प्रॉब्लेम होता पण आता
लगेच तोंडावर पाडला आम्हाला, लगे आम्ही इथून तिथं आलो.
मग तू इथे तर येऊ शकत होता ना. मी त्याला म्हणलं मी कॅब करायला पैसे देतो म्हटलं तू ये.
नाही पैसे विषय सगळे पाठवले होते बट थोडा प्रॉब्लेम होता पर्सनली काय.
हा हा, थोडा प्रॉब्लेम होता.
काय प्रॉब्लेम? तुला मुळव्याध बिळव्याध झाला का?
त्यांनी
तर काही त्याला मुळव्याध झाला होता, मुळव्याध.
बरं जाऊ दे, धन्यवाद आल्याबद्दल thank you.
चाललो आम्ही परत आता. तुला माहिती असेल आम्ही येणार म्हणून.
चला फिरायला जाऊ. नाही अरे भाऊ ती आता इतकी घुमवती मला म्हणे मी बेडवरच पडेल भाई सकाळपासून.
मम्मीने मजा घेतली. मम्मीने सांगितलं होतं की मी बेडवर आहे, मला बरं नाही आहे आणि मी बाहेर गेलेलो आहे, अरे झोपली आहे.
हा यो पण झोपली. हा अरविंद भाऊ पण इतका खोटं बोलतो.
यांनी मजा घेतली. हा माहितीये का दोन तीन गावं करून आलो, गाडीतच होतो आम्ही सगळे.
अरे
हे अरे त्याची मान लाल झाली लगेच.
नाही जा जाऊ दे, पण आल्याबद्दल चांगलं वाटलं बघून.
त्याला चिखलातच पाडणार होतो मी.
मला गाडी दुसऱ्याची वाटली पण आले आले नाही.
कस काय
अरे म्हणलं आज तू एवढा फ- आता सकाळपासून मला नाही नाही म्हण राहिला, मी बघून दोन मिनिटं शॉकच झालो गाडी कोणाची.
मी म्हणलं गाडी बघितल्यावर दुरूनच ओळखशील तू.
आणि आता अशा हाताला बोलत होतो मी.
त्यांना सांगितलं आम्ही नाही सांगा, सगळ्याला सांगून ठेवलं होतं आधी.
नाही मग. अरे तुम्ही आजी कुठे आहे?
आजी घरी आणि.
वा वा धन्यवाद आल्याबद्दल चांगलं वाटलं.
चल चल तिकडे सागर रंगला भेटून आलो.
आता पार्टी करू उद्या मस्त ऋषी दादाकडून पार्टी.
अरे हो.
अरे वा रे वा वा वा, चिखलात पाय मारले
अरे ठेवा काहीच
त्याला. मी चिखलातच पाडणार होतो तसं तर वाचला पण तू.
कपडे नाही आमच्याकडे बा गाईस अक्षरशः यायला फोन करू करू
हम्म कपडे नाही तुझ्याकडे. त्याला आपल्याला बघून जीवात जीव आला पण. हा.
मी म्हटलं मी बाय बाय पश्चाताप करत होतो एकटाच.
काय पश्चाताप करत होता की जायला पाहिजे होत त्या दिवशी.
मग अरे त्या दिवशी प्रॉब्लेम होता खरं.
हा काय प्रॉब्लेम होता काय माहिती. हा यांचं काय काढू.
हे बाय काम करू.
काय ही बर्थडे गर्ल, जिचा birthday, birthday girl happy birthday. Dink चिका डिंक चिका डिंक चिका.
अरे वृक्षारोपण केलं आम्ही तिच्या बर्थडेला.
अरे बापरे, तुझ्या बर्थडेला वृक्षारोपण केलं. डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका. आता आहे ना बर्थडे वगैरेला वेळ आहे, बर्थडे रात्री सेलिब्रेट होणार आहे म्हटलं तोपर्यंत इकडून फिरून येऊ मस्तपैकी. वातावरण भारी होऊन जातं पावसात.
गावकडचं.
पावसाळ्यात असं एक पण लोकेशन नाही मला असं वाटतं की जिथं असं बोर वाटेल माणसाला, सगळीकडे फ्रेश वाटतं. म्हणजे सिटीत सोडून सिटीतलं एन्व्हायरमेंट एवढं फ्रेश नसतं जेवढं गावाकडचं राहतं.
गावाकडं.
गावाकडं कुठेही जा, हिरवळ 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 पावसाळ्याची. फक्त पाणी चांगलं पाहिजे म्हणजे टेन्शन नाही.
आलं रे.
ऐक पहिल्यापासून ऐक, तुम्हाला माहिती तिथं पण जमली होती. कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, यांचा पण निधी कॅन्सल. मग मी म्हणणार आहे हा मॅडम पण तो तर मक्का नाही खाऊ घालत त्याच्या कोंबड्याला.
हम्म.
अरे हा पण हा तर किडे खाऊ घालतो ना याच्या कोंबड्याला.
अरे हो.
आणि किडे खाल्ल्याने काय होतं माहिती ना, हा कोंबड्याच्या पोटात किडे पडत असेल ना मॅडम, तुम्ही एक काम करा, याचा बी निधी कॅन्सल करा, चला माझ्या कोंबड्या पाहायला. एक मिनिट, तुम्ही इथंच मला सांगा की तुम्ही तुमच्या कोंबड्याला काय खाऊ घालते.
एक मिनिट.
मी काही कोंबड्याला खाऊ नाही घालत मॅडम. मी काय करतो, प्रत्येकाला पाच पाच रुपये देऊन टाकतो, प्रत्येक कोंबडीला पाच पाच रुपये देऊन टाकतो आणि त्याला म्हणतो तुम्हाला जे खायचं ते खा, तुम्ही सगळे सोबत शॉप. हा आणि तुझं डोक्यात मारायचं हा आणि असं बघायचं आणि निघून जायचं. तुम्ही पण माझ्याकडे असं बघायचं खालून वर दोघांनी बरं का. ऍक्टिंग म्हणजे ऍक्टिंग. हा रेडी. कंपनी बहुत एन्जॉय कर रे तुम. तू क्यों लाजरी रे, तू क्यों लाजरी रे बदक. झालं का वरण बट्ट्या?
हो झालं.
उपास ठेवते का रे आम्हाला, भूक लागली ना आम्हाला. इकडचं वातावरण किती भारी झालंय ना, एक नंबर. संकेत बघ ना किती भारी वाटतंय ते समोर. चिल्लर पार्टी जमली रे भाऊ सगळी. सगळ्यांनी पोच द्या, मी फोटो काढतो. या ठिकाणी आता आरोहीनी पण ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे, अंशू पण रेडी झालेली आहे बर्थडे साठी, अंशूची मम्मी पण रेडी झाली, सगळेच रेडी झालेले. बाकीचे रेडी झाले का? तू रेडा झाला का रे? झाला ना.
फोटो घेतो आमचा.
अंशूकडे तोंड करा त्याचं. तर काही अंशूचा बर्थडे ना, सगळे अंशूला फोटोसाठी हसवताय बघा. <laughs> यायचा व्हिडिओ घातला पाहिजे. अंशू हॅपी बर्थडे. ए बस रे बस, का पाहिला केक जा. चला ready. Day to you, happy birthday, happy birthday dear Anshu, happy birthday. तिला केक खाऊ घातला का? केक खाऊ घाला ना एकदा. झाला बर्थडे.
तर काहीच बर्थडे वगैरे मस्तपैकी सेलिब्रेट झालेला आणि तिथे इतका गोंधळ झाला होता माहिती का, कारण खूप जास्त रिलेटिव्ह वगैरे होते. आणि आता सगळे जेवायला बसलेले, सगळ्यांचं जेवण झालं ना की लास्टला आम्ही निवांत जेवायला बसणार आहे. बाप ह्या बाय चोर पोर रे भो, फुगे चोरून घेऊन चालले.
चला ते आमचे आमचे फुगे फुगे द्या.
पोलिसांना सांगून देणार आहे मी, यांना अटक करा म्हणून.
त्याचे फोटो काढून घे एक फुगे चोरणाऱ्या.
काढला ना आता उद्या व्लॉग मध्ये बघा बरं का तुम्हाला. उद्या आता पोलीसवाले येतील तुमच्या घरी, मग सांगू नका बरं का. काय पोलीसवाले येतील.
बोलत नाही ना तुम्ही आमच्या सोबत आणि फुगे घेऊन चालले आमचे. आम्ही फुगवले एवढे.
ते कसं हसते मावशी,
हा ते हसतं का ते बोलत पण मला सांगितलं किती वेळ बोलला.
हिला असते जरा, हिला असती.
हिले लाजती हिले बोल.
ते बोलत नव्हतं पहिले ना.
हा
चला जाऊ द्या, जाऊ द्या त्याला पण. चला आपल्याला निघायचंय.
बाय परी,
मावशी तुम्ही चालला?
हा.
परी बाय
सगळ्याला बाय बाय करून घ्या रे पोराव, जा.
बाय बाय. लय ना लय रिक्वेस्ट केली थांबा थांबा, पण थांबत नाही. लय भारी यायचं काय करावं.
काय रिक्वेस्ट केली तू?
बाय.
थांबा थांबा.
पप्पी दे.
अरे किती वेळाचं थांबा थांबा.
अरे मामाचे पोर आहे ना, आताच पोराचे पाय धरले पाहिजे तर आम्ही थांबायचा विचार करू, तर आम्ही थांबायचा विचार करू.
जा.
आम्हाला केक पण नाही दिला खायला.
अरे
याच्यामुळे ठेवायला तुला ठेवला आम्ही.
काय मला
ए केक आहे ना आणखीन.
हे पाय ते दीड झालं लगेच बाय करते एकदा जा म्हणते.
ए चल सागर बाय,
हे मग बाय कर.
अंशु बाय.
अंशु बाय.
अरे निघू द्या आम्हाला, चलो बाय बाय, धन्यवाद आल्याबद्दल.
धन्यवाद. आले
हे अंशु बघ ना किती भारी बाय बोलते.
येत नव्हते.
बाय. ती म्हणते निघा एकदाच निघा, लय
एकदाच निघाला
निघा लय टाइम झाला.
गोंधळ झाला, निघा निघा निघा, लय गोंधळ झाला इथं नुसता.
बाय.
हा
नको जाऊ दे.
फायनली आता आम्ही इथून निघालेलो आहे. बर्थडे वगैरे मस्तपैकी सेलिब्रेट झाला, लय एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि इतके पाहुणे होते म्हणजे आतापर्यंत आमच्या कोणाच्याच बर्थडेला एवढे पाहुणे नव्हते. म्हणजे आम्ही जेवढ्या बर्थडेला गेलो तेवढ्या या बर्थडेला लईच पाहुणे बोलवले होते सागरने. म्हणजे सागरच्या पण साईडचे, कोमलच्या पण साईडचे, त्याच्यामुळे लईच रिलेटिव्ह होते आणि सगळ्यांनी एन्जॉय वगैरे केला. आणि आता फायनली निघालेलो आहे घरी आपल्या. तर काही फायनली आता घरी आलोय आणि आता मस्तपैकी फ्रेश झालोय. आता झोपून राहणार आहे व्लॉग वगैरे एडिट करून. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.